हाय एव्हरीवन, आज दुपारी Venu चा जरा वेळ मी अभ्यास घेतला, कारण की गणपती उत्सवामध्ये जरा अभ्यास मागेच पडलेला होता. त्यानंतर संध्याकाळी सगळं फटाफट आवरलं, थोडंसं खाणं केलं आणि बाहेर पडताना सवय आहे की देवाला एक नमस्कार करायचा आणि घरी आल्यानंतर पण देवाला एक नमस्कार करायचा. डेंटिस्टकडे गेले होते, तुम्ही बघितलं. आता आठ ते पंधरा दिवस माझी थोडी थोडी जरा डेंटल ट्रीटमेंट कंप्लीट करायची आहे, तर ती करून घेणार आहे, म्हणजे दसरा दिवाळीच्या आधी एकदम सगळं ओके असेल. त्यानंतर किराणा मालाच्या दुकानात गेलो. खूप दिवसांनी Venu ने हट्ट केला की आई मला चीज खायचं आहे. तसं तर ना ती पाच वर्षाची होईपर्यंत मी तिला डेअरी प्रॉडक्ट्स रोज रेग्युलर दिले होते, पण आता मात्र ती जशी थोडीशी मोठी झाली आहे, थोडंसं कधी काही द्यायचं कधी काही द्यायचं असं ऑल्टरनेट मी करते. आणि आता घरी आल्यानंतर सगळ्या वस्तू जागेवर ठेवणं हे महत्त्वाचं आहे. ऑनलाईन शॉपिंग करा, ऑफलाईन शॉपिंग करा, आपण इतक्या महागाच्या वस्तू घेतो की त्या वेळच्या वेळी जागेवर जर ठेवल्या नाहीत आणि एस्पेशली पेरिशेबल आयटम्स जर वेळच्या वेळी जागेवर ठेवले नाहीत तर ते विनाकारण खराब होतात आणि आपले डबल पैसे खर्च होतात. त्याच्यामुळे ते वेळच्या वेळी जागेवर ठेवणं गरजेचं असतं. अशा ज्या प्लास्टिक बॅग्स मिळतात त्या मी व्यवस्थित घडी करून ठेवते. त्याच्यामुळे काही गोष्टी आपल्याला कधी ना कधीतरी लागणाऱ्या असतात, पॅक करून आपल्याला माळ्यावर ठेवायचे असतात, तेव्हा आपल्याला ह्या प्लास्टिक बॅग्सचा खूप सारा उपयोग होतो. जे काही फ्रीजमध्ये ठेवायचं होतं ते सगळं फ्रीजमध्ये ठेवून दिलं. तर असा होता आजचा मिनी व्लॉग आणि आजचा दुपारपासून संध्याकाळपर्यंतचा वेळ. कसा वाटला मिनी व्लॉग मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. बाय.